Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. अहिल्यानगर मध्यवस्तीतील बुरुड गल्ली येथे ए एस मार्केटिंग चॉकलेट्सच्या दुकानाला भीषण आग. अहिल्यानगरच्या मध्यवस्तीतील बुरुड गल्ली येथे ए एस मार्केटिंग चॉकलेट्स या दुकानाला मंगळवारी सकाळी अचानक भीषण आग लागली. ही बिल्डिंग जुनी सागवानी लाकडाची असल्याने आगीने काही क्षणात रौद्ररूप धारण केले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमक दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. तब्बल दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले, अशी माहिती अग्निशमक दलाचे प्रमुख शंकर मिसाळ यांनी दिली. या आगीत दुकानदारांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. पोलीस व अग्निशमक विभागाकडून घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
आपण इथं पाहतोय की बुरुड गल्लीमध्ये काळा मारुती मंदिर जो आहे, त्या काळा मारुती मंदिरामध्ये जे चंगडी यांची जी जुनी इमारत आहे ती पूर्ण सागवानी इमारत होती. त्या इमारतीला आज सकाळी साधारणतः साडेसात सातच्या दरम्यान आग लागली होती. आगीमध्ये ती पूर्ण इमारत जळून हे झालेली आहे, पूर्ण डिस्ट्रॉय झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहिले की M I D C Ahilyanagar महानगरपालिका, त्याचबरोबर आर्मर्ड क्रॉप आणि व्ही आर डी इथल ज्या आपण अग्निशमन वाहन मदतीला बोलवले होते. त्याचं कारण असं की जे काही बांबू गल्लीमध्ये पूर्ण जे काही बांबू आहेत किंवा जे काही स्टोअर केलेले मटेरियल आहे आणि शिवाय सागवानी वाडा असल्यामुळे ही आग मोठ्या प्रमाणात स्प्रेडअप झाली. ती आग जास्त स्प्रेडअप होऊ नये आणि पसरू नये म्हणून आपण या ठिकाणी अतिरिक्त काळजी म्हणून आपण या गाड्या इथं बोलवल्या होत्या. सदरची आग साधारणतः एक तासामध्ये आपण कंट्रोल केलेली आहे. यात जीवितहानी नाही, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
महाराष्ट्र टुडेसाठी ब्युरो रिपोर्ट रवींद्र उगलमुगले, अहिल्यानगर.